प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक तिरंगी लढतीचा फायदा नक्की कोणाला या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनं कराड तालुक्याचं त्याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. या निवडणुकीकडं सातारा जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. जवळजवळ 25 वर्षानंतर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे. गेल्या 35 वर्षापासून या कारखान्यावरती माजी आमदार balasaheb patil यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. स्वर्गीय महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी हा कारखाना सुरू केला. यशवंतराव चव्हाण यांनी या कारखान्याचे सूत्र स्वर्गीय PD Patil यांच्याकडे दिली. PD Patil यांच्यानंतर या कारखान्याचे सूत्र माजी आमदार balasaheb patil यांच्याकडे आले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत balasaheb patil यांचा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधून पराभव झाला. सर्व विरोधक एकत्र आल्यामुळं manoj ghorpade हे विजयी झाले. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीत परिवर्तन झालं तशाच पद्धतीचं परिवर्तन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत करायचंच याच इराद्यानं विरोधक कामाला लागलेले होते. किंवा ज्या पद्धतीनं कराड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सर्व विरोधक एकत्र आले आणि निवडणूक लढली, त्याच फॉर्म्युल्यावरती सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढायची असा इरादा विरोधकांचा होता. परंतु जसजशी निवडणूक जवळ येत गेली तसतसे विरोधकातील हेवेदावे, मतभेद वाढत गेले. सत्ताधारी balasaheb patil यांच्या पॅनल विरोधात विरोधकांचा एक पॅनल होणं गरजेचं होतं, परंतु एक पॅनल न होता विरोधकांचे दोन पॅनल या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. म्हणजेच ही निवडणूक म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही तिरंगी होणार आहे. अर्थातच या तिरंगी लढतीचा लाभ नक्की कोणाला मिळणार? विद्यमान सत्ताधाऱ्यांना मिळणार की विरोधकांना मिळणार? या निवडणुकीमध्ये सध्या तरी सत्ताधाऱ्यांचं पारडं जड दिसतंय. एका बाजूला विरोधकांतील मतभेद आणि एकंदरीत उमेदवारी संदर्भात असेल किंवा निवडणुकी संदर्भात रणनीती ठरवण्यातच विरोधकांचा बराच वेळ वाया गेला. परंतु गेल्या 15 दिवसामध्ये विद्यमान सत्ताधाऱ्यांनी आणि विशेष करून माजी आमदार balasaheb patil यांनी जोरदार अशी प्रचार यंत्रणा राबवून कारखान्याच्या सभासदांपर्यंत ते स्वतः पोचले. गावोगावी त्यांनी सभा घेतल्या. जवळजवळ गेल्या 15 दिवसामध्ये balasaheb patil यांनी 85 सभा घेतलेल्या आहेत आणि या सभांच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपण कारखान्याच्या विकासासाठी, सभासदांच्या फायद्यासाठी कोणती योजना राबवणार आहोत याची संपूर्ण माहिती balasaheb patil हे आपल्या प्रचार सभांमध्ये देताना दिसत आहेत. त्याचबरोबर विरोधकांच्या आरोपांना योग्य अशी उत्तरं balasaheb patil यांच्याकडून मिळताना दिसत आहेत. परंतु विरोधकांच्या मध्ये सध्या एकी नसल्यामुळं विरोधक नक्की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढतात की एकमेकांशीच या निवडणुकीत लढतात, अशा पद्धतीचं चित्र सध्या या निवडणुकीमध्ये तयार होताना दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एक नाराजगी होती, त्या नाराजीचा फायदा विरोधकांना उठवता आला असता, परंतु विरोधकांमध्ये एकवाक्यता न राहिल्यामुळं, एकजूट न राहिल्यामुळं विरोधकच एकमेकांशी लढताना दिसत आहेत आणि त्याचा थेट फायदा हा सत्ताधाऱ्यांना मिळताना दिसत आहे. म्हणजेच या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होताना दिसते. त्याचबरोबर विरोधकांमध्ये एकवाक्यता न दिसत नसल्यामुळं सध्या मतदार म्हणजेच कारखान्याचे सभासद हे कन्फ्युजन मध्ये दिसत आहेत. त्यामुळं अशा या दोलायमान परिस्थितीत म्हणजेच अशा एका बिकट परिस्थितीत फायदा हा सत्ताधाऱ्यांना होतोय असं दिसतंय. म्हणजेच जर विरोधकांमध्ये एक वाक्यता असती, विरोधक एकत्र येऊन ताकदीनिशी निवडणुकीच्या प्रचारात आणि निवडणुकीच्या मैदानात उतरले असते तर त्याचा थेट फायदा हा विरोधकांना झाला असता. सध्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जी तिरंगी लढत दिसते यामध्ये प्रामुख्याने सत्ताधारी पॅनल म्हणजेच balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली असणारा सत्ताधारी पॅनल, दुसरा पॅनल माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan, काँग्रेस पक्षाचे नेते nivas thorat, भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam, कार्यकारिणी सदस्य ramkrishna vetal यांचा दुसरा पॅनल, तर विद्यमान कराड उत्तरचे आमदार manoj ghorpade, त्याचबरोबर उदयसिंह पाटील उंडाळकर यांचा, त्याचबरोबर इतर त्यांचे सहकारी यांचा तिसरा पॅनल.
या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलच्या विरोधात विरोधकांचा पॅनल, एकच पॅनल उभा करण्यासाठी manoj ghorpade यांनी प्रयत्न केले. pruthviraj chawan यांच्या बंगल्यावरती विरोधकांची बैठक पार पडली, परंतु उमेदवारीबाबत एकमत न झाल्यामुळं, त्याचबरोबर ज्यावेळी या निवडणुकीत चिन्हांचं वाटप करण्यात आलं त्यावेळी सुद्धा विरोधकांमध्ये हेवेदावे पाहायला मिळाले. म्हणजेच या निवडणुकीत विरोधक सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रभावीपणे न लढता ते एकमेकांशीच लढताना दिसत आहेत. एकमेकांवरती काही प्रमाणात का होईना टीका टिप्पणी केली जात आहे. यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये मतभेद हे जास्त प्रमाणात दिसत आहेत. म्हणजेच कराड उत्तरचे विद्यमान आमदार manoj ghorpade यांची भूमिका ही भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam आणि ramkrishna vetal यांना मान्य असल्याचे दिसत नाही. अर्थातच भारतीय जनता पक्षामध्ये हे जे मतभेद या निवडणुकीत दिसत आहेत त्याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतो. त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रभाव येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती देखील मोठ्या प्रमाणात पडू शकतो. अर्थातच या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पॅनल जर विजयी झाला तर balasaheb patil यांच्यासाठी ती जमेची बाजू असणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकणं ही balasaheb patil यांच्यासाठी एक मोठी राजकीय गरज आहे. जर या निवडणुकीमध्ये balasaheb patil विजयी झाले किंवा त्यांचा पॅनल विजयी झाला तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षासमोर एक मोठं आव्हान किंवा कडवं आव्हान balasaheb patil उभं करू शकतात. परंतु दुसऱ्या बाजूला कोणत्याही परिस्थितीत सत्ताधाऱ्यांचा पराभव करायचाच, सत्ताधारी असणाऱ्या balasaheb patil यांच्याकडून हा कारखाना आपल्या ताब्यात घ्यायचा याच इराद्याने विरोधक मैदानामध्ये उतरलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam असतील, ramkrishna vetal असतील, त्याचबरोबर nivas thorat असतील, त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार manoj ghorpade असतील, उदयसिंह पाटील उंडाळकर असतील यांच्याकडून या निवडणुकीमध्ये प्रभावी असा प्रचार केला जात आहे, परंतु तो प्रचार हा विस्कळीत स्वरूपात दिसत आहे. आणि ज्या पद्धतीनं balasaheb patil यांनी गेल्या 15 दिवसामध्ये 85 सभांच्या माध्यमातून जी प्रचारात आघाडी घेतलेली आहे आणि त्यांचा एक निवडणूक प्रचाराचे मुद्दे हे जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचत आहेत आणि ज्या पद्धतीनं balasaheb patil यांनी उमेदवारीचं वाटप केलेलं आहे यामध्ये प्रामुख्यानं तरुणांना त्यांनी जास्त संधी दिलेली आहे. त्यामुळं balasaheb patil यांच्या विरोधात नाराजगी किंवा अँटी इन्कम्बन्सी असून सुद्धा तिरंगी लढतीमुळं सत्ताधाऱ्यांना फायदा मिळू शकतो अशा पद्धतीची चर्चा सध्या कारखान्याच्या सभासदांमध्ये होताना दिसते. अर्थातच या निवडणुकीमध्ये विरोधकांनी सुद्धा आपली ताकद पणाला लावलेली आहे, कारण विरोधकांमध्ये सुद्धा मातब्बर नेते मंडळी आहेत. अर्थातच pruthviraj chawan यांनी आतापर्यंत कराडच्या स्थानिक निवडणुकीमध्ये लक्ष घातलेलं नाही. अर्थातच या निवडणुकीमध्ये pruthviraj chawan हे मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये दिसत आहेत. म्हणजेच सत्ताधारी पॅनलच्या विरोधात एकच पॅनल असावा यासाठी pruthviraj chawan यांनीही प्रयत्न केले, manoj ghorpade यांनीही प्रयत्न केले किंवा dhairyashil kadam, ramkrishna vetal, nivas thorat यांनीही प्रयत्न केले, परंतु आपापसातील किरकोळ मतभेद असतील किंवा आपापसातील जुने हेवेदावे असतील यामुळे कुठेतरी विरोधकांमध्ये एकमत होऊ शकलं नाही आणि त्याचा फटका विरोधकांना या निवडणुकीमध्ये सोसावा लागू शकतो आणि त्यामुळं सत्ताधाऱ्यांना फायदा मिळू शकतो. अर्थातच सभासद म्हणजेच कारखान्याचे सभासद कोणता निर्णय घेतात, शेवटी कारखान्याच्या सभासदांना आपलं हित चांगलंच माहीत आहे. त्यामुळं विद्यमान सत्ताधाऱ्यांना सभासद पुन्हा एकदा सत्तेची संधी देतात की विधानसभा निवडणुकीमध्ये जसं परिवर्तन कराड उत्तरमध्ये पाहायला मिळालं किंवा कराड दक्षिणमध्ये पाहायला मिळालं तसंच परिवर्तन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतं का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर हे परिवर्तन झालं तर ही निवडणूक कराड तालुक्याचं राजकारण बदलणारी निवडणूक ठरेल एवढं मात्र नक्की. त्यामुळं काँग्रेस आणि एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व या दोन तालुक्यामधून काही प्रमाणात का होईना कमजोर होईल आणि येणाऱ्या विधानसभा असेल किंवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असतील किंवा सहकाराच्या निवडणूक असतील त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला फायदा मिळू शकतो. परंतु शेवटी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल कसा लागतोय यावरतीच ही जरतरची गणितं अवलंबून आहेत. त्यामुळं सध्या तरी या तिरंगी लढतीमध्ये balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सत्ताधारी पॅनलला फायदा होताना दिसतोय, तर विरोधकांमधील आपापसातील बेबनाव, मतभेद यामुळं विरोधकांचा प्रचार काहीसा कमकुवत वाटतोय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.